आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
माझा मार्ग रोखणारी तू कोण आहेस?
मी सुरसा आहे.
तुला काय हवंय?
भोजन. आज देवतांनी तुला माझा आहार म्हणून पाठवला आहे. मी तुला खाऊन तृप्त होऊ इच्छिते.
परंतु मी तुझा आहार नाही आहे. माझे स्वामी प्रभू श्रीरामांच्या कामासाठी जात आहे. तुझा माझ्यावर काही अधिकार नाहीये.
आहे, माझा पूर्ण अधिकार आहे, कारण मी भुकेली आहे. जो भुकेला असतो त्याचा अधिकार सर्वप्रथम मानला गेला आहे. हाच धर्म आहे. म्हणूनच जर तू माझी भूक नाही शमवलीस तर ते धर्माविरुद्ध होईल. हा, जर तुला वाटलं तर कोणी दुसऱ्या जीवास माझं भोजन बनव, जसं महाराज शिबीने केलं होतं. अशा प्रकारे भुकेल्यास भोजन देण्याचा धर्मही निभवला जाईल आणि तुझे प्राणही वाचतील. <laughs>
परंतु माता, आपले प्राण वाचवण्यासाठी कोणा दुसऱ्याचा जीव घेणे धर्म नाही, पाप आहे. त्यापेक्षा तर हेच चांगलं आहे की मी तुमचा आहार बनावं.
केवढी धर्मयुक्त गोष्ट केलीस तू. <laughs> आता ये माझ्या तोंडामध्ये. <laughs>
परंतु माता, यावेळी माझा प्रथम धर्म आहे आपले स्वामी प्रभू श्रीरामांचे काम करणे. म्हणून प्रथम लंकेला जाऊन सीता मातेचा शोध घेईन. त्यांना शोधून श्रीरामप्रभूंचा संदेश त्यांना देईन. मग सीता मातेचा निरोप श्रीरामप्रभूंपर्यंत पोहोचवीन. एवढं काम संपन्न झाल्यानंतरच मी स्वतः तुझा आहार बनण्यासाठी इथे पोहोचीन. या गोष्टीचे मी तुला वचन देतो. म्हणून माते, यावेळी मला जाऊ दे. उशीर नको करू. माझा मार्ग सोडून दे.
मी तुझ्या या खोट्या वचनांना नाही मानणार. मला ब्रह्माचं वरदान आहे की ज्या मार्गात मी उभी राहीन तिथे कोणीही मला ओलांडून पुढे नाही जाऊ शकत. म्हणून तुला माझ्या तोंडामध्ये यावंच लागेल. तिथून जर निघून जाऊ शकलास तर पाहिलं जाईल. <laughs>
ठीक आहे माते, तोंड उघड, मी येतो. पहा माते, मी ब्रह्माचं वरदान खोटं नाही ठरू दिलं. तुझ्या मुखामध्ये शिरून निघून आलो.
तुझे शतशत कल्याण हो पुत्रा. मी वास्तवात नागमाता आहे. मला देवतांनी तुझा पराक्रम आणि विवेकाची परीक्षा घेण्यासाठी पाठवलं होतं. तू त्या परीक्षेत उत्तीर्ण झालास. जा वत्सा, तुझी सर्व कार्य सिद्धीस जातील. ज्याच्याकडे हिंमत, समज, बुद्धी आणि पराक्रम हे चार गुण असतील त्याचे यश सदैव निश्चित आहे. तुझ्यामार्फत श्रीरामांची सर्व कार्ये सिद्धीस जातील.
धन्य माते.
अरे कोण आहेस तू जो अशा प्रकारे न विचारता लंका नगरीत घुसू पाहतायस?
प्रथम तू सांग की तू कोण आहेस?
<laughs> अरे मच्छरा, मी स्वतः लंका नगरी आहे, लंकेची नगरदेवी, म्हणूनच लंकिनी नाव आहे माझं. लंकेचं रक्षण करणंच काम आहे माझं. तू सांग, माझ्या डोळ्यात धूळफेक करून अशा प्रकारे अभेद्य नगरीत घुसण्यामागे काय रहस्य आहे?
या अद्भुत मायानगरीला पाहण्याची इच्छा मला इथे घेऊन आली आहे. बस क्षणभर या भूमीवर फिरून थोड्याच वेळात परत येईन. मी जाऊ?
<laughs> जा, परंतु लंका नगरीत नाही, सरळ यमपुरीत फिरायला जा. मी तुला तिथेच पाठवते. <laughs> अरे
अरे वा रे लंका, तू तर वाजवलास की डंका. आम्हाला तर वाटलं होतं की नारी जातीची कोण उगीच तक्रार करेल, परंतु
परंतु
परंतु मुष्टिका परंतु. जय श्रीराम.
क्षमा करा, एकातच मी अर्धमेली झाले, दुसऱ्यात यमपुरीला जाईन. मी आपल्याला ओळखलं, भविष्याला जाणलं.
काय जाणलंस?
जेव्हा ब्रह्माने लंकेश रावणाला वरदान दिलं होतं, ब्रह्माने माझ्यावर पण लंकेच्या रक्षणाचा भार सोपवला होता. जेव्हा मी विचारलं की माझ्या सेवेचा काळ किती आहे, तेव्हा ब्रह्माने सांगितलं की जेव्हा तू एका वानराच्या आघाताने पराभूत होऊन असहाय्य होशील, तेव्हा तू समज की आता राक्षस राज्याचा असुरांसहित नाश निश्चित आहे. लंकेच्या विनाशाची वेळ येऊन ठेपली. ब्रह्माची भविष्यवाणी सत्य होताना दिसतीये. या विधिलिखिताला कोणी टाळू शकणार नाही. वानरश्रेष्ठ, आपण जा आणि स्वेच्छेनुसार आपलं काम सिद्ध करा. मनाप्रमाणे फळ मिळेल. आता माझ्या सेवेची वेळ पूर्ण झाली, मी परत जातीये. ब्रह्मदेवाय नमः. ब्रह्मदेवाय नमः.
जय श्रीराम.
हा कोणता अडथळा समोर आला?
पहा मला, पहा मला, पवनपुत्रा, पहा मला. मी आपल्या मार्गातील अडसर नाही.
मग कोण आहात आपण?
हे महावीर मारुती, मी मयनाथ पर्वत आहे.
पर्वत?
हा पवनपुत्र पर्वत. तुझे पिता पवन देवतांनी एकदा माझे रक्षण केलं होतं, म्हणून मी त्यांचा ऋणी आहे. त्या उपकाराच्या बदल्यात मी तुझी काही सेवा करू इच्छितो. मला समुद्र देवतेनेही हीच आज्ञा दिली आहे, कारण त्यांच्यावर श्रीरामाचे पूर्वज महाराज सगरांचे उपकार आहेत आणि तू रामाच्या कामासाठी जात आहेस, म्हणून समुद्र देवानं मला आज्ञा दिली आहे मी तुला थोड्या वेळासाठी विश्रांती घ्यायला द्यावी. हे अंजनेय, तू माझ्या शिखरावर थोडी विश्रांती घे, म्हणून मी समुद्राच्या गर्भातून प्रकट झालो आहे.
हे आदरणीय मयनाथ, आपले आणि समुद्र देवतेचे शतशः धन्यवाद. परंतु श्रीरामाच्या कामासाठी मी जो जात आहे त्यासाठी विश्रांती पाप आहे. म्हणूनच मी आपल्या आतिथ्याचा स्वीकार नाही करू शकत. आपण माझा प्रणाम स्वीकार करावा.